गेले आठ ते दहा दिवस सिंहगड रोड ब्रिज चालू करावा यासाठी राष्ट्रवादी निरनिराळे पोस्टर लावत आहे. आज त्यांनी आंदोलन केलं. मला आपल्या सगळ्यांना एक सांगायची म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे की प्रशासनाने आठ तारखेला असं सांगितलं होतं की आठ तारखेला ब्रिजचं काम होईल, पण कॉन्क्रिटीकरण पावसामुळे शक्य झालेलं नाही आहे. तिसरा कोट दिल्याशिवाय जर आपण ब्रिज चालू केला तर तिथे खड्डे पडण्याची शक्यता आहे असं प्रशासनाकडनं इंजिनियरनी सांगितल्यामुळे आपण ते उद्घाटन घेऊ शकलेलो नाही. पण राष्ट्रवादी काहीतरी दाखवायचं म्हणून, कारण ते स्वतःनी काहीच कामं केलेली नाहीयेत, त्यामुळे दुसऱ्याच्या बाबतीमध्ये फक्त निगेटिव्ह नरेटिव्ह तयार करणं हे एकच काम आता विरोधी पक्षाला राहिले असल्या कारणाने ते त्याच्यावर आंदोलन करत आहेत. आणि मला खरंच सांगायला समाधान वाटतं की माझ्या सिंहगड रोडच्या कुठल्याच मतदारांनी आजपर्यंत तो ब्रिज चालू करावा याच्यासाठी आग्रह केलाय किंवा मला फोन केलाय असं काही झालेलं नाही. पण त्यांच्या नावावर राष्ट्रवादी आज आंदोलन करते. त्या आंदोलनामध्ये पण माझे सिंहगड रोडचे कोणीही नागरिक मला दिसून आलेले नाहीयेत. नागरिकांचं असंच सहकार्य मला राहावं. पुढच्या ह्याच्यामध्ये ज्या वेळेस तिसरा कोट होईल आपण पुढच्या आठवड्यातच त्या ब्रिजचं उद्घाटन करू.